प्राथमिक शाळा सुमठाणा या शाळेचे मुख्याध्यापक पटवारी सर, त्याचबरोबर अंबुलगे मॅडम आणि आपण सर्वजण, आपला परिपाठ अतिशय सुंदर झालेला आहे. खूप सुंदर असा परिपाठ आपल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी इंग्रजीमधून उजळणी म्हटलेली आहे, उलटी उजळणी म्हटलेली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आपण खूप हुशार विद्यार्थी आहेत. बघा, आज शिक्षण सप्ताहाचा तिसरा दिवस आहे, बरोबर आहे? आजच्या या शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला पूर्णपणे खेळ घ्यायचे. आज क्रीडा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. तर क्रीडा दिवस साजरा करण्यामागचं प्रयोजन काय हो? तर विद्यार्थ्यांना खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास झाला पाहिजे, हा त्याचा मूळ उद्देश आहे. बघा, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणं म्हणजे शिक्षण. केवळ त्याला लिहायला वाचायला येणं एवढ्यापुरतं शिक्षणाची व्याख्या मर्यादित नाही. तर विद्यार्थ्यांना लिहायला आलं पाहिजेत, वाचायला आलं पाहिजेत, खेळायला आलं पाहिजेत, सगळ्यांचं ऐकून घेता आलं पाहिजेत, सगळ्यांना समजून घेता आलं पाहिजेत, सगळ्यांच्या सोबत मिळून मिसळून वागता आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं, एक माणूस म्हणून आपणाला वागता आलं पाहिजे, माणूस म्हणून आपणाला जीवन जगता आलं पाहिजे. महात्मा गांधीजी या संदर्भात म्हणतात, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जर आम्हाला करायचा असेल तर त्यांच्या 3H चा विकास झाला पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्यांचा मन, मनगट आणि मेंदू सुधारला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या मन, मनगट आणि मेंदू सुधारला पाहिजे. याचा अर्थ असा की विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास झाला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज शारीरिक विकासासाठी हा क्रीडा दिवस साजरा केला जात आहे. विद्यार्थ्यांचा क्रीडा कौशल्यांचा विकास झाला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या क्षमतेचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी हा क्रीडा दिवसाचं आयोजन केलं गेलेलं आहे. मग खेळाच्या माध्यमातून आपल्याला काय फायदा होतो हो? खेळाच्या माध्यमातून आपल्यामध्ये सामूहिक भावना विकसित होते. खेळाच्या माध्यमातून आपल्यातून संघ भावना विकसित होते. सांघिक भावना किंवा सामूहिक भावना म्हणजे कशी हो? उदाहरणार्थ आपण कबड्डी खेळतोय. कबड्डी खेळत असताना आपला प्रतिस्पर्धी तिकडून एंट्री घेऊन येतोय, कबड्डी कबड्डी म्हणत येतोय. त्यावेळेस आपला एक सहकारी त्या विद्यार्थ्याला पकडतोय.
त्याला तो ओढून घेऊन जातोय. त्यावेळेस आपल्या टीम मधले आपले सोबतचे सगळे मित्र येऊन त्याला पकडायला जातात आणि सगळेजण मिळून त्याला पकडतात, त्याला धरून ठेवतात. ही आहे संघ भावना, समूह भावना. या आपली टीमवर्क ज्याला म्हणतो ते टीम वर्क, ते संघ भावना या माध्यमातून विकसित होते. एवढंच नाही तर सहकार्याची भावना सुद्धा विकसित होते. म्हणजे आपण ज्यावेळेस त्याला पकडतो त्यावेळेस आपले मित्र, आपले सहकारी येऊन त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला सहकार्य करतात. ही सहकार्याची भावना आपल्या मनामध्ये विकसित होते. एवढंच नाही तर आपल्या स्नायूमध्ये एक दमदारपणा निर्माण होतो, आपल्या शारीरिक विकास होतो आपला. या क्रीडा कौशल्याच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून आपले स्नायू मजबूत बनतात, आपलं शरीर मजबूत बनतं, तंदुरुस्त बनतं. एकदा काय झालं, मी एका शाळेमध्ये गेलो, विद्यार्थी वर्गामध्ये गप्पा मारत बसले होते. त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना मी विचारलं की कोणाचा पिरियड आहे? त्यावेळेस मुलं म्हणाले, सर खेळाचा तास आहे, खेळाचा पिरियड आहे. मग तुम्ही इथं काय करताय? आम्हाला सरांनी सांगितले की इथंच खेळा म्हटले. म्हणजे खेळाचा तास आमचा कुठं झाला पाहिजे? ग्राउंडवर झाला पाहिजे. आमचा खेळाचा तास वर्गामध्ये न होता तो ग्राउंडवर झाला पाहिजे, तो मैदानामध्ये झाला पाहिजे. तर खेळाच्या तासाचं आम्हाला जे आम्ही जे आयोजन केलेलं आहे, जो खेळाचा तास आपल्यासाठी ठेवलेला आहे, तो यासाठी ठेवलेला आहे की आपले विद्यार्थी, आपण सर्वजण ग्राउंडवर गेलो पाहिजे, आपण सर्वजण मैदानात गेलो पाहिजे आणि वेगवेगळे खेळ खेळून आपल्या क्षमतांचा विकास झाला पाहिजे. ही त्याच्या पाठीमागची मूळ भूमिका आहे. तुम्हाला कोणाकोणाला खेळ येतो खेळायला? एवढ्यांना येतो, 4-5 जणांना येतो, 5-6 जणांना येतो. मी असंच एकदा विद्यार्थ्यांना म्हणालो, तर असं विचारलं, कुणी म्हणाला मला कबड्डी खेळायला येतंय, कुणी म्हणाला मला कुस्ती खेळायला येतंय. एक मुलगा बाजूला बसला होता, तो म्हणाला मी मोबाईलवर गेम खेळतो. म्हणजे आज आम्ही मोबाईलवर गेम खेळण्यामध्ये पटाईत झालो. मोबाईलवरचा खेळ नाही तर तो गेम आहे, गेम. तर मोबाईलचे गेम खेळता खेळता आमच्या आयुष्याचा गेम कधी होऊ शकतो हे सांगता येणार नाही. म्हणून मोबाईलवरचे गेम खेळल्यामुळं आमचे डोळे निकामी होत आहेत, विद्यार्थी आळशी बनत आहेत. तर आम्हाला गरज आहे मैदानावरचे खेळ खेळण्याची. तर मैदानी खेळ खेळल्यामुळं किंवा वेगवेगळे खेळ खेळल्यामुळं काय होतं, आमची शारीरिक परिपक्वता निर्माण होते आमच्या शरीरामध्ये, आमचे बाहू, आमचे शरीर मजबूत बनतं आणि आमच्या शरीराची प्रतिकार शक्ती वाढते. आज विद्यार्थी मित्रांनो गरज आहे आपलं शरीर मजबूत करण्याची, आपल्या शरीराची प्रतिकार शक्ती वाढवण्याची. आज छोटासा पाऊस पडला, छोटासा ऊन लागायला लागलं की आम्हाला लगेच ताप येते.
आम्ही लगेच आजारी पडतो. तर आम्ही वेगवेगळे खेळ खेळल्यामुळं काय होतं, आमची प्रतिकार शक्ती वाढते, आमची ताकद वाढते, आमच्या शरीरामध्ये एक प्रकारची एनर्जी वाढते आणि त्यामुळं आमचं शरीर मजबूत बनू शकतं. त्यासाठी या खेळाच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये हार जीत होत असते. ज्या वेळेस आमची जीत होते, आमचा विजय होतो, त्यावेळेस विजय कसा पचवायचा असतो, यश कसं कसं पचवायचं असतं याची जाणीव आम्हाला खेळाच्या माध्यमातून होते. एखाद्या खेळामध्ये, एखाद्या सांघिक खेळामध्ये किंवा वैयक्तिक खेळामध्ये जर आम्ही हारलो तर अपयश कसं पचवायचं हे खेळाच्या माध्यमातून आम्हाला शिकायला मिळतं. म्हणजे खेळाच्या माध्यमातून आमचा शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होत असतो. त्यासाठी आज वेगवेगळ्या खेळाची गरज आहे, वेगवेगळ्या क्रीडा कौशल्याची गरज आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो, आपल्याला जो खेळ चांगल्या पद्धतीने खेळता येतो त्या क्रीडा कौशल्याचा, त्या खेळाचा तुम्ही चांगला विकास करा. तुम्हाला जर कुस्ती खेळायला जमते तर तुम्ही कुस्ती या खेळाचा चांगला विकास करा. तुम्हाला जर क्रिकेट खेळायला आवडतं तर तुम्ही क्रिकेट खेळण्यामध्ये चांगलं तरबेज व्हा. तुम्हाला लंगडी खेळायला आवडते, तुम्हाला फुगडी खेळायला आवडते, तुम्हाला धोडी खेळायला आवडते, तुम्हाला फुटबॉल खेळायला आवडतो, तुम्हाला व्हॉलीबॉल खेळायला आवडतो, तुम्हाला टेनिस बॉल खेळायला आवडतो, तुम्हाला चेस खेळायला आवडतं, तुम्हाला कॅरम खेळायला आवडतं. आणि तुम्हाला जे खेळायला आवडतं ते तुम्ही खेळा. त्या खेळाच्या माध्यमातून आपल्या क्षमतांचा विकास होतो आणि आपल्या क्रीडा कौशल्याचा विकास झाल्यामुळं आपलं शरीर, मन, मनगट, मेंदू ह्या सगळ्या गोष्टी मजबूत होऊ शकतात आणि आपल्याला जीवन जगण्यासाठी, आपल्याला म्हणजे यशाकडे वाटचाल करण्यासाठी त्या गोष्टीची म्हणजे आपल्याला म्हणजे मदत होऊ शकते. यानंतरचा मुद्दा कसा आहे की आमच्यामध्ये नेतृत्व क्षमता विकसित होऊ शकते. या खेळाच्या माध्यमातून आमच्यामध्ये नेतृत्व क्षमता विकसित होऊ शकते. नेतृत्व क्षमता म्हणजे काय हो? पुढाकार घेण्याची क्षमता, पुढे जाऊन एखाद्या कामामध्ये झोकून देण्याची क्षमता, नेतृत्व करण्याची क्षमता. वर्गाचा मॉनिटर हा वर्गाचं नेतृत्व करत असतो. तसं आपल्या वर्गाची, आपल्या शाळेची नेतृत्व करण्याची क्षमता या खेळाच्या माध्यमातून आपल्यामध्ये निर्माण होऊ शकते. एवढंच नाही मित्रांनो, तर वेगवेगळ्या प्रकारची आव्हानं पेलण्याची क्षमता सुद्धा या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होऊ शकते. म्हणूनच शासनानं देश पातळीपासून, राज्य पातळीपासून ते तालुका, शाळा पातळीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आजचा क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यासाठी आपल्याला सूचना दिल्या गेलेल्या आहेत, जेणेकरून आमच्या शाळेतला, आमच्या वर्गातला विद्यार्थी 21व्या शतकातील आव्हानं पेलण्यासाठी तो सक्षम बनला पाहिजे, त्याच्या नेतृत्व क्षमतांचा विकास झाला पाहिजे, त्याच्या क्रीडा क्षमतांचा विकास झाला पाहिजे.
यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजचा हा दिवस शालेय सप्ताहाचा आजचा तिसरा दिवस हा क्रीडा दिन म्हणून साजरा केला जात आहे. तर आज आपण आपल्या शाळेमध्ये वेगवेगळे खेळ घेऊन, वेगवेगळे खेळ खेळून हा क्रीडा दिन अतिशय यशस्वीरित्या आपल्याला साजरा करायचा आहे. तर तुम्ही माझं बोलणं या ठिकाणी शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.